तर बघा, हे भाई रस्त्यामुळे नाली नसल्यामुळे अंदाज आला नाही आणि भाऊ पडलेत रस्त्यावरून. तर आता नांदेडच्या प्रशासनाने याची भरती करून द्यावं का तुम्ही? एक तर हे रस्त्यांचे हाल असे झालेत, त्यामुळे लोकांना गाडी चालवणं मुश्किल झाले. आता बघू शकता त्यांना मार लागले आत्ताच, कारण हे रस्ताच कळाला नाही रस्ता कुठून. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर सध्या नांदेडमध्ये गेली 2 दिवस झालं भरपूर असा भयानक पाऊस चालू आहे. तर या पावसामुळे एका माणसाला रस्त्याचा अंदाज आला नव्हता आणि त्यांची गाडी सरळ खड्ड्यामध्ये गेली आणि त्यांच्या पायाला मोठी दुखापत झाली होती. चला तर मग नांदेडमध्ये बघूयात आज रस्त्यांचे जे हाल झालेत पावसामुळे, अक्षरशः नद्यांचं स्वरूप आले. तर चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघूयात नांदेडमध्ये रस्त्यांचे काय हाल आहेत सध्या पावसामुळे. तर बघू शकतात मित्रांनो, आपल्या नांदेडच्या रस्त्यांवर नदीचं स्वरूप आलेलं आहे. सगळ्या नांदेडमध्ये नाली सफाईचे जे टेंडर पास होतात मोठमोठे कोटीचे, ते टेंडर आता जाब विचारायला पाहिजे. जे टेंडर पास करून नाली सफाईसाठी टेंडर उचलतात, तर कुठली नाली सफाई केली प्रत्येक नांदेडकरांनी जाब विचारायला पाहिजे आपल्या नांदेडच्या प्रशासनाला. अक्षरशः नाली बघू शकता, तिथं नाली आता पूर्ण कचऱ्याने ब्लॉक झालेली आहे, पूर्ण नाली कचऱ्याने ब्लॉक झालेली आहे. अर्ध्या लोकांच्या गाड्या ह्या पाण्यामधून चालल्यात, काही लोकांच्या गाड्या बंद पडल्यात, काही लोक तसेच गाड्या न्यायलेत. अक्षरशः चालायला तर रस्ताच नाही, रस्ता चालण्याचा रस्ता इथं प्रवाह बघू शकता त्या पाण्याचा चाललाय का नाही का, तर झरणा, नदीमधला झरणा गेल्यासारखं. गाडीचे अर्धे अर्धे टायर पूर्ण गाड्या त्या पाण्यामध्ये तुंबून चालल्यात. असं वाटतच नाही की हा रस्ता आहे. कोणी म्हणू शकतं का की हा रस्ता आहे म्हणून? काबरानगर ते मोरचौकच्या रस्त्याचे हाल बघू शकतात हे. अक्षरशः टू व्हीलरवाले तर अर्धे लोकांच्या गाड्या बंद पडायला टू व्हीलरच्या, आणि चालायला रस्ता आहे, हा रस्ता तर चालण्यासाठी नाहीच आता. आणि इकडे पुन्हा ट्युशन सुद्धा आहेत. तर सगळ्या नांदेडमध्ये सध्या ही सिच्युएशन आहे. कुठल्याही रस्त्याला जा तुम्ही nanded जिल्ह्यामध्ये, सध्या तुम्हाला पाणी तुंबलेले दिसलं, सगळ्या नाल्या ब्लॉक आहेत. आता हे पुढं ट्रॅफिक जाम बघू शकता, तिथं पाणी तुंबल्यामुळे ट्रॅफिक जाम बघा पुढं. नांदेडचे सिच्युएशन सध्या लई बेकार आहे पावसामुळे. संपूर्ण नाले ब्लॉक असल्यामुळे सगळे नांदेडमध्ये कुठेही जातो मी तुम्हाला ही सिच्युएशन दिसेल. जिथं बघितलं तिथं रस्त्यावर फक्त पाणीच. हे बघू शकतात पाण्याचा प्रवाह, लय बेकार कंडिशन आहे सध्या नांदेडची. तर बघा, हे भाई रस्त्यामुळे नाली नसल्यामुळे अंदाज आला नाही आणि भाऊ पडलेत रस्त्यावरून. तर आता नांदेडच्या प्रशासनाने याची भरती करून द्यावं का तुम्ही? एक तर हे रस्त्यांचे हाल असे झालेत, त्यामुळे लोकांना गाडी चालवणं मुश्किल झाले. आता बघू शकता त्यांना मार लागले आत्ताच, कारण हे रस्ताच कळाला नाही रस्ता कुठून जाणार आहे. खड्डे नाही, खड्डे दिसणार तर काहीच नाही, अगोदर 100 खड्डे आहेत या रस्त्यावर. तर बघू शकतात भाई कसं लागलेलं आहे भाऊला, आत्ताच पडलेत. हे असे दुर्घटना भरपूर ठिकाणी नांदेडमध्ये होते. हे असे रस्ते असल्यावर याची सगळ्यांनी काळजी घ्यावी भाई प्रशासनाने, हेच नम्र विनंती. तर हे बघू शकतात मित्रांनो, हा आहे यशनगरी युनिट 3 काबरानगर वाडी बुद्रुकचा रस्ता. रस्त्याला बघू शकतात हे पाणी रस्त्यावर.
नाल्या केल्यात, फक्त नावालाच नाली केलेली आहे, झाकून ठेवले. नालीमधून कुठल्याही पाण्याचा प्रवाह नाही, सगळा पाण्याचा प्रवाह हे रस्त्यावर नाही. नाली बांधकाम हे फक्त नावालाच झाले. जर नाली स्वच्छ राहिली असती, नालीमध्ये जर गाळ राहिला नसता, कचरा राहिला नसता, तर आज रस्त्यांवर असं नद्यांचं स्वरूप आलं नसतं. तर याच्यामध्ये कुठंतरी हलगर्जीपणा आहे, कॉन्ट्रॅक्टरचा राहो कोणाचाही राहो, पण प्रत्येकाला विनंती भाई, या रस्त्यामुळे एक तर दुर्घटना व्हायल्यात, खड्डे कळणार चाललेत. खड्डे जर भले या रस्त्यावर एकही खड्डा नाही मान्य आहे, पण खड्डा जरी नसला तरी हे पाणी बघू शकतात, किती पाणी उडाले बघू शकतात. अर्धी गाडी बुजून चालली याच्यामध्ये. एखादी दगड वगैरे असला तर 100% माणूस पडणार.
तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ज्यांनी अजून नाव सबस्क्राईब केलं नसेल त्या प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.